प्राध्यापक ॲडव्होकेट नलिनी ठाकरे चौधरी. मी मागील ते तेवीस पासनं मी महिला जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचं काम करते आहे, शरदचंद्र पवार या गटाचं. आणि माझी उमेदवारी मी दोन हजार दोन वर्षापासूनच आमच्या पक्षाला सांगितलेलं होतं की मी उमरखेड नगराध्यक्ष पदाची इच्छुक आहे. आणि ॲक्च्युअली मी जेव्हा सुप्रियाताईंना बोलले, सुप्रियाताईंना म्हटलं की सुप्रियाताई दोन तीन जुलै दोन हजार तेवीस ही संपूर्ण सभागृहामध्ये ही फक्त तुम्हाला आणि मला माहिती असलेली तारीख आहे, ही तारीख कोणालाही नाही. कारण त्या दिवशी तुमचा भाऊ तुमचं घर सोडून गे तोडून गेला आणि त्याच दिवशी त्याच कारणामुळे मी माझ्या बापासाठी माझ्या नोकरीचा राजीनामा दिला. मी स्वेच्छानिवृत्ती गेली घेतली ही पक्षसेवा करण्यासाठी आणि माझ्या बापाच्या पाठीमागे म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमागे उभे राहण्यासाठी मी ती स्वेच्छानिवृत्ती घेतली. आणि सर्वांनी टाळ्याचा गडगडाट केला. माझा जो जाहीरनामा होता, वचननामा होता, तो वचननामा मी थोडक्यामध्ये तिथे वाचून दाखवला. आणि सुप्रियाताईंनी सांगितलं की संपूर्ण महिलांनी हा जाहीरनामा लिहून घ्यावा आणि आपल्या नगराचा विकास करावा, इतका चांगला हा यांचा जाहीरनामा आहे. त्या जाहीरनाम्यासाठी मला दोन तीन महिने कष्ट घ्यायचे घ्यावे लागले. माझी स्वीडनमध्ये राहणारी जी बहीण होती तिने सुद्धा या जाहीरनामा, किरण ठाकरे, तिने सुद्धा या जाहीरनाम्यामध्ये मला मदत केलेली आहे. आणि हा आपल्या शहराचा विकास करण्याचा तो जाहीरनामा होता. कदाचित आमच्या श्रेष्ठींना, इथल्या जिल्ह्याच्या श्रेष्ठींना किंवा उमरखेडच्या पक्षश्रेष्ठींना काही वाटलं असेल की ही जर या जर निवडून आल्या तर कदाचित या आपल्या जिल्ह्याच्या बॉस ठरतील किंवा जिल्ह्याच्या नेत्या ठरतील, आणि म्हणून त्यांनी तिथेच माझे पंख छाटले. आणि दुसऱ्या ज्या ज्यांनी पक्ष उमेदवारी सुद्धा नव्हती, ज्या आमच्या पक्षाच्या सदस्य सुद्धा नव्हत्या, त्यांना आमच्या पक्षाची उमेदवारी दिली. मी दुःखित झाले आणि घरी बसले होते. मला नितीन भाऊचा, आदित्य मानेचा जो माझा भाचा आहे, त्याचा बहिणीचा मुलगा आहे, छोट्या बहिणी मोठ्या बहिणीचा, त्याचा फोन आला की मावशी तू घरी का बसतेस, तुझ्यासारखं नेतृत्व पाहिजे, पुढे यायला पाहिजे, तू हताश होऊ नकोस आणि आमच्या पक्षामध्ये ये. आणि नितीन भाऊ घरी आले आणि मी मान्य केलं की आपल्याला या पक्षामध्ये काम करायचं आहे.
सर्वांचा दिवसागणिक विश्वास या ठिकाणी वाढत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या यवतमाळ जिल्ह्याच्या अध्यक्ष प्राध्यापक ॲडव्होकेट नलिनी ठाकरे यांनी आपली अपक्ष उमेदवारी मागं घेऊन भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी समर्थन दिलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी आज अधिकृतरित्या प्रवेश केलेला आहे. निश्चित त्यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचं जे कार्य आहे, याचा पूर्ण गौरव करण्याचं भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. त्यांचा पूर्ण सन्मान हा भारतीय जनता पार्टीमध्ये राखला जाईल आणि निश्चित जी जी लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होतात त्या सर्व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टी योग्य सन्मान त्या ठिकाणी ठेवत असते. आणि निश्चित आज नलिनी ठाकरे यांच्या भाजप प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद ही अजून वाढलेली आहे, कारण महिलांमध्ये एक मोठं काम आदरणीय ठाकरे मॅडमचं या ठिकाणी आहे आणि निश्चित त्याचा चांगला फायदा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी होणार आहे.
विरोधक या ठिकाणी पूर्णतः हतबल झालेले आहे. त्यांच्याकडे कुठचाही मुद्दा नाही, कुठचंही विजन नाही आणि त्यामुळे या ठिकाणची जनता आणि या ठिकाणचे सर्व लोक सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी या ठिकाणी दिवसागणिक खंबीरपणे उभे राहत आहे आणि त्यामुळं येणाऱ्या दोन तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण चित्र या ठिकाणी पलटलेलं दिसल आणि ही निवडणूक पूर्णतः एकतर्फी झालेली आपल्याला पाहायला मिळेल.
नलिनीताई ठाकरे चौधरी आगे बढ़ो, नलिनीताई ठाकरे आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.